विवाह पंचमी हा प्रभू राम आणि देवी सीता यांच्या विवाहाचा वर्धापन दिनाचा शुभ प्रसंग म्हणून हा दिवस साजरा केला जातो, जो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशीच साजरा केला जातो, म्हणून याला पंचमी असं म्हणतात. या दिवसाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की विवाह पंचमीला भगवान राम आणि देवी सीता यांची जर आपण मनोभावे पूजा केली तर वैवाहिक जीवनातील अडथळे देखील दूर होतात. तर विवाह पंचमी यावर्षी येणार आहे 6 डिसेंबर 2024 रोजी. तर या दिवशी प्रभू राम आणि देवी सीता यांचा दिव्य विवाह देखील ज्यांना इच्छा असते ते साजरा करतात. आणि त्याचबरोबर या दिवशीची तिथी जी आहे पंचमी तिथी ही 5 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती 6 डिसेंबर रोजी 12 वाजून 7 मिनिटांनी संपणार आहे. आपण बघूयात की या दिवशीचं महत्त्व काय आहे. तर हिंदू परंपरेनुसार विवाह पंचमी केवळ प्रभू राम आणि देवी सीता यांच्या दैवी मिलनाचे प्रतीक नाही, तर गोस्वामी तुलसीदास यांच्या रामायणाच्या अवधी आवृत्तीची पूर्णता देखील दर्शवते. तर आपण बघूया पूजाविधी कसा करायचा आहे दिवसाचा. या दिवसाची सुरुवात लवकर आंघोळीने करा आणि स्वच्छ नवीन कपडे घाला. एक पवित्र व्यासपीठ किंवा पूजा चौकी किंवा पाट आपण म्हणतो त्याला त्याला स्थापित करा आणि पूजा सामग्रीची व्यवस्था करण्यासाठी त्यावर कपडा ठेवा. भगवान राम आणि देवी सीता यांच्या मूर्ती स्थापित करा आणि त्यांना वधू आणि वर म्हणून सजवा. देवतांना फुले, फळे आणि इतर पूजा साहित्य अर्पण करा आणि विधी करा. रामचरित मानसातील शुभ श्लोकांचा जप आणि प्रार्थना केल्याने विवाहातील विलंब देखील दूर होतो आणि वैवाहिक जीवनात समृद्धी येते असं देखील मानलं जातं. आता आपण बघूया विवाह पंचमी दिवशी काय काय आपण उपाय करू शकतो ते. विवाह पंचमीच्या दिवशी रामायण आणि रामचरित मानस पठण केल्याने वैवाहिक समस्याही संपतात, त्यामुळे या दिवशी त्याचे पठण नक्की करावे. या दिवशी अविवाहित मुलींनी भगवान श्रींची पूजा करून रामचरित मानस पाठ केल्याने त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच इच्छित वराचा आशीर्वादही मिळतो. विवाह पंचमीच्या दिवशी विवाहित जोडप्यांनी भगवान श्रीराम आणि माता सीता यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे. याशिवाय पिवळ्या पेढ्यांचा नैवेद्य द्यावा. यामुळे जीवनातील संकटे, कष्ट दूर होतात. या दिवशी इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक अर्ज लिहून माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्या चरणी अर्पण करावे. यामुळेही इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर या दिवशी अविवाहित मुलींनी ओम जानकी वल्लभाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे त्यांच्या आयुष्यातील येणारे जे विवाहाला संकट येत असतील तर तेही दूर होतात असं देखील म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की विवाह पंचमी दिवशी लग्न लावलं जात नाही किंवा या दिवशी लग्न करण्यास लोक घाबरतात. यामागे लोकांची काय धारणा आहे ते आपण जाणून घेऊया. भगवान राम आणि माता सीता यांचा विवाह पंचमीच्या दिवशी झाला होता. हिंदू धर्मात राम सीता या जोडप्याला आदर्श पती पत्नी म्हणून पूजले जाते. प्रत्येक जोडप्याला आपले जोडपे राम सीतेसारखे असावे असे वाटते. हे जोडपे राम आणि सीतासारखे राहावे म्हणून वडीलधारी मंडळीही त्यांना आशीर्वाद देतात. पण लग्नानंतर भगवान राम आणि माता सीता यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला आणि त्यांचे जीवन कष्टांनी भरलेले होते. वनवास संपवून ते आपल्या राज्यात परतले नक्की, पण तेव्हा देवी सीतेला अग्निपरीक्षेच्या आव्हानाला सामोरे जावे लागले. यानंतर प्रभू रामाने माता सीता गरोदर असताना त्यांचा त्याग केला. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलांना मोठ्या कष्टाने वाढवले. या सर्व घटनांमुळे विवाहपंचमीच्या दिवशी लोक आपल्या मुलींचे लग्न लावून देत नाहीत.
तर ही होती सर्व विवाह पंचमीबद्दल माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.